नमस्कार, आज एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत. आता आपण बघूया की विदर्भामध्ये जो पाऊस चालू आहे त्या संदर्भातची माहिती, त्यासोबतच मराठवाड्यामध्ये देखील काहीशी शक्यता तयार होईल. तर काल जर आपण पाऊस बघितला विदर्भामध्ये कुठे झालेला आहे तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलका असा पाऊस झालेला आहे आणि याबद्दल देखील आपण काल रात्री शेतकऱ्यांना माहिती दिलेली होती. त्यासोबतच मागील अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना या संदर्भाची पूर्वकल्पना देत आहोत की विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याप्रमाणे पाऊस देखील होत आहे आणि आपल्यापर्यंत ती माहिती देखील पाठवली जात आहे. त्यानंतर आपण जवळपास सध्याची परिस्थिती जर बघितली तर जवळपास विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये पावसाचे हलकेसे बऱ्यापैकी ढग आहेत. पाऊस नाही सध्या फारसा, परंतु नागपूर, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, त्यानंतर साताऱ्यामध्ये काहीसे आहेत, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील ढग आहेत. आणि आज रात्रीचा जर पावसाचा आपण अंदाज बघितला तर चंद्रपूर, गडचिरोली, त्यासोबत भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि यामध्ये खास करून नागपूर आणि गोंदियामध्ये, त्यासोबत चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये रात्रीच्याला शक्यता राहणार आहे. महाराष्ट्राच्या इतर विभागामध्ये पावसाची कुठल्याही कसल्याही प्रकारची शक्यता नाही. त्यानंतर आपण बघूया की उद्यासाठी पावसाची काय अंदाज आहे. तर उद्याची परिस्थिती जर आपण बघितली तर पूर्व विदर्भामध्येच पावसाचा अंदाज आहे. उद्या बावीस जानेवारी आहे आणि तेवीस आणि चोवीस जानेवारीपासून पावसाची काहीसं या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होण्याचा अंदाज आहे. पूर्व विदर्भामध्ये खूप मोठा होणार नाही, परंतु आता जो हलका चालू आहे याच्यापेक्षा थोडासा बरा होईल. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी शक्यता आहे. आणि त्यामध्ये खास करून यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी जो पाऊस असेल तर या ठिकाणी जवळपास सात आठ दहा मिलीमीटरपर्यंत शक्यता आहे. आणि गडचिरोलीमध्ये जे असेल आणि चंद्रपूर जवळपास दहा ते पंधरा मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडील जर आपण बघितलं मराठवाड्यामध्ये देखील पावसाची काही प्रमाणात हलक्या शक्यता निर्माण होणार आहे. खूप मोठी शक्यता नाही, परंतु मागील जवळपास अठरा तारखेपासून दक्षिणेकडील जो महाराष्ट्र आहे या ठिकाणी देखील ढग पोहोचत आहे. छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी देखील पोहोचत आहेत. परंतु सातत्याने ढग जे आहेत तर धाराशिव, त्यासोबत लातूर, नांदेड या ठिकाणी सातत्याने पोहोचत आहेत. सोलापूरच्या पूर्व विभागापर्यंत देखील येत आहेत आणि याच ठिकाणी हलक्या पावसाची देखील शक्यता आहे. खूप मोठा पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती नाही, परंतु हलके थेंब होतील किंवा हलका पाऊस एक अडीच तीन मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे, जास्त पावसाची शक्यता नाही. त्यानंतर आपण जर उद्या सकाळच्या थंडीचा अंदाज जर बघितला तर उद्या सकाळची जी थंडी असेल तर नंदुरबार, धुळे, जळगाव, त्यासोबत नाशिक, अहमदनगर, पुणे या ठिकाणी जे तापमान असेल ते छत्रपती संभाजीनगर जवळपास तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी राहील. साताऱ्यामध्ये चौदाच्या आसपास, त्यानंतर जळगावमध्ये जे असेल तर तेराच्या आसपास राहील, परंतु काही ठिकाणी अकरा अंश देखील राहण्याचा अंदाज आहे. कारण की या ठिकाणी आज जवळपास दहा पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे, म्हणजे सर्वात महाराष्ट्रातील कमी तापमान या ठिकाणी आहे. दक्षिणेकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी जे तापमान असेल जवळपास अठरा ते एकोणावीस ते वीसच्या दरम्यान, अठरा ते वीसच्या दरम्यान जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यानंतर अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, जालन्याचा काही विभाग या ठिकाणी तापमान जे असेल तर जवळपास पंधरा ते सोळाच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. जालन्याचा उत्तरेकडील विभाग, त्यानंतर बुलढाणा या ठिकाणी जे असेल तर चौदाच्या आसपास या ठिकाणी तापमान राहील. तर पंधरा ते सतराच्या दरम्यान विदर्भामध्ये शक्यता आहे. पावसाची शक्यता जरी असली परंतु तरी देखील खूप मोठा पाऊस होत नाही आणि उत्तरेकडचे काहीशी वारे येते, त्यामुळे या देखील विदर्भामध्ये काहीशी थंडी जाणवण्याचा अंदाज आहे. त्यानंतर त्यानंतर आपण मॉडेलनुसार जर बघितलं उद्यासाठी तर जळगावमध्ये जे तापमान असेल तर जवळपास दहा ते बारा अंश बुलढाणा आणि अमरावतीमध्ये देखील दहा ते बारा, तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याचा काही विभाग, त्यासोबत अकोला, वाशिम आणि नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत जे तापमान असेल तर बारा ते चौदापर्यंत राहण्याचा अंदाज आहे. पुणे, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी जे तापमान असेल तर चौदा ते सोळा आणि दक्षिणेकडे जे असेल तर सोळा ते अठरा, तर काही ठिकाणी अठरा ते वीसपर्यंत जाणवण्याचा अंदाज आहे. गडचिरोलीमध्ये देखील ही स्थिती वीस ते बावीसपर्यंत, कारण की जवळपास गडचिरोलीमध्ये थंडी कमी झालेली आहे आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी तापमान देखील जे आहे तर ते खूप कमी झालेलं आहे. पुढील दोन तीन दिवसामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस या तारखांमध्ये गडचिरोलीमधील शेतकरी बांधवांसाठी काहीसा पाऊस होण्याची शक्यता आहे. आपलं जे काही नियोजन असेल तर ते शेतकरी बांधवांनी नक्की करावं. त्यासोबत आपला मान्सून दोन हजार चोवीस दिलेला आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये, तो देखील शेतकऱ्यांनी बघावा. त्यानंतर जुलै महिन्याचे अपडेट देखील दिलेले आहे. नवीन शेतकरी असतील तर नक्कीच त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करावं, कारण की ही माहिती, हे चॅनल हे सर्व आपल्या शेतकरी बांधवांसाठीच आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी चॅनल सबस्क्राईब केल्यास नक्कीच त्यांना रोज दिली जाणारी माहिती मिळणार आहे. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.